नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दुधी भोपळा आणि पालकचं सूप बनवणार आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि टेस्टी पण आहे, बनवायलाही अगदी सोपी आहे. तर या रेसिपीमध्ये तेलाचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही वेट लॉससाठी पण ही रेसिपी ट्राय करू शकता. तर कुकरमध्ये मी दुधी भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर दुधी भोपळ्याच्या आधी साल काढून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याची फोडी करून घेतल्या आणि त्या स्वच्छ धुवून मी एका कुकरमध्ये घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर थोडासा पालक आहे तो पण स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. तर थोडं मोठं चिरून घेतलं आहे कारण आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे नंतर, तर त्यासाठी तर आणि त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः 1-1.5 ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे. आणि कुकरमध्ये ॲड करून आपल्याला कुकरच्या साधारणतः 1-2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्येच आपल्या जे भाज्या आहेत तर त्या छान वाफवल्या जातील आणि याची आपल्याला पेस्ट करायची आहे. त्यामुळे हे जे दुधी भोपळा आणि पालक आहे तर तो थोडासा मोठाच कट केलेला आहे मी, अगदी बारीक चिरून घेतलेला नाही आहे. तर 1-2 शिट्ट्या झाल्या की बघू शकता तुम्ही कुकर थोडा थंड झाला की त्या भाज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आणि त्या भाज्या आता मिक्सरमध्ये घेऊन बारीक त्याची फाईन पेस्ट करायची आहे. तर पाणी आहे तर ते बाजूला काढायचं आहे आणि भाज्या आहेत तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची पेस्ट करायची आहे. तर तुम्ही भाजी शिजताना मीठ ॲड केलं तरी पण चालेल, आपल्याला ह्याची पेस्टच करायची आहे त्यामुळे मीठ नंतर ॲड केलं तरी पण चालेल. तर बघू शकता तुम्ही अगदी छान अशी पेस्ट झाली आहे आणि ती मी गाळणीमध्ये ॲड केली आहे. जर थोडासा काही तुकडे वगैरे राहिले असतील तर ते त्या सूपमध्ये येणार नाही आहेत, तर त्यासाठी आपल्याला हे छान असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्याची स्मूथ अशी पेस्ट हवी आपल्याला त्यासाठी. आणि अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले वगैरेची तर बिलकुल गरजही नाही आहे. तेलाचाही वापर मी ह्याच्यामध्ये केला नाही आहे, तर मी ह्याच्यामध्ये तूप वापरले. तुपाचाही वापर खूप जास्त प्रमाणात नाही आहे केलेला, तर साधारणतः चमचा जो आहे तर तो छोटा असला आहे तर एक चमचाभर तूप टाकलं आहे. आणि हे तडका पॅनमध्ये टाकून मी तडका देणार आहे त्याला आणि मग उकळून घेणार आहे ते सूप. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तूप घेतलं आहे, तूप मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं टाकलेलं आहे आणि जिरं चांगलं फुललं की त्याच्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता जो आहे तर तो पण मी चिरून टाकणार आहे. त्याच्यानंतर 6 ते 7 शेवग्याची पानं आहेत तर ती पण तडक्यामध्येच टाकलेली आहेत मी. तुम्ही डायरेक्टली वरून सूपमध्ये टाकली तरी पण चालतील. तर अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे.
त्याच्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आहेत, तर त्या पण मी बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या ॲड केल्या. आणि नंतर ते सर्व जे मिश्रण आहे तर ते चमच्याने छान एकत्र करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि थोडंसं ते परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला सूप जे आहे त्यावर हा जो तडका आहे तर तो ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं मी त्यामध्ये सूप घेतलं आणि तडका पॅन आहे तर तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. तर अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि आपल्याला ही 5 ते 7 मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचं छान असं. आणि हे सर्व मिश्रण ॲड केल्यानंतर त्यामध्ये सर्वात शेवटी अगदी चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, कारण जेव्हा आपण भाज्या शिजायला टाकल्या तेव्हा मीठ ॲड केलं नव्हतं मी, तर ते मी अगदी सर्वात शेवटी मीठ ॲड करते आहे आणि हे उकळून घेणार आहे सूप. अतिशय टेस्टी, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. रात्रीचं जेवण करायची इच्छा नसेल, खूप जास्त भूक नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि थोडीशी आणखी चव वाढवावी म्हणून मी त्यामध्ये मिरं जे आहे तर ते कुटून घेतलं, छान अशी त्याची पावडर करून घेतली आहे खलबत्त्यामध्ये कुटून आणि ते ॲड केले. त्याने चव खूप छान येते सूपला, कारण आपण इतर मसाले कोणतेही त्याच्यामध्ये वापरत नाही आहेत. तर अतिशय टेस्टी हेल्दी असं सूप आहे तर ते तयार आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही सूप जे आहे तर ते छान असं त्याला उकळी आलेली आहे. तर ते मी आता गॅस ऑफ करते आणि एका बाउलमध्ये ते सूप काढून घेते. तर खूप छान चवीला तर खूप छान लागते हे सूप. तर तुम्ही ही सूपची रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.